इचलकरंजी शहरात बेंदूर सणाच्या मिरवणुकीत एका महिलेने अश्लील डान्स केल्याप्रकरणी पंधरा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये शंभू बैल ग्रुप मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते आणि त्या डान्सर महिलेचा समावेश आहे. बेंदूर सणानिमित्त शहरात शंभू बैल ग्रुपच्या वतीने डॉल्बीच्या ठेक्यावर मिरवणूक काढण्यात आली होती. झेंडा चौक येथे मिरवणूक आल्यानंतर एक महिला स्टेजवर येऊन डान्स करू लागली. या महिलेचा डान्स पाहण्यासाठी तरुणांची झुंबड उडाली. अश्लील हावभाव करत या महिलेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. याची माहिती इचलकरंजीचे डीवायएसपी समीरसिंह साळवे यांना मिळताच त्यांनी मिरवणूक ठिकाणी येऊन त्या महिलेला खाली उतरण्याचे आवाहन करून डॉल्बी बंद केला. मात्र मंडळाने पुन्हा डॉल्बी लावून मिरवणूक सुरू ठेवली. अखेर पोलिसांनी मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, ट्रॅक्टर चालक, डॉल्बी मालक आणि त्या डान्सर महिलेसह पंधरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.